जय हिंद मित्रांनो, तुमचा महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान डॅश येथे वसलेलं आहे. कोणत्या ठिकाणी वसलेलं आहे सुंदरबन राष्ट्रीय उद्यान? तर हे आहे पश्चिम बंगाल. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मधुप या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मधुप याचा समानार्थी शब्द काय असेल? तर मध. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा. मित्रांनो, लॉजिकचा प्रश्न आहे, लॉजिकनुसार सोडावं लागेल. व्हिडिओला पॉज करून तुम्ही स्वतःहून सोडायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं लॉजिक डेव्हलप होईल. तर कसं सोडवणार आहे? तर एक काय सिरीज दिलेली आहे अल्फाबेटिकल, B C D E, E नाही, नंतर F G H I, I नाही, एच I या दोघांपैकी एक येईल, जे आणि के. तर काय केलेलं आहे, चार चारचे ग्रुप केलेला आहे. बी सी डी, डीच्या नंतर ई सोडून दिलेला आहे, नंतर एफ घेतला आहे, एफच्या नंतर एफ जी, त्यानंतर एच, या स्पेसमध्ये एच येईल, एचच्या नंतर आय सोडून दिलेलं आहे, नंतर जे के. तर काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून पंचवार्षिक योजना घेतली आहे? भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून पंचवार्षिक योजना घेतलेली आहे? तर रशिया. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालील वाक्यापैकी साधा भविष्यकाळ नसलेला वाक्य ओळखा. कोणता आहे? ऑप्शन एकदा वाचल्यावर कळून जाईल. तर ते रियाज करत असतील, मी तुमच्याकडे येईल, मी पंतप्रधान होईल, मी मुंबईला जाईल. होईल, जाईल हे तर नाही येणार भविष्यकाळामध्ये, तर असतील हे येईल. तर ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता महाराष्ट्रातील जलदुर्ग नाही? कोणता नाही? तर बेकल किल्ला. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. बेकल किल्ला हा जलदुर्ग किल्ला नाही. बाकीचे मुरुड जंजिरा, विजयदुर्ग, उंदेरी ही किल्ले जलदुर्ग आहे. पुढचा प्रश्न, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? कर्नाटकातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर मुलायम नगरी ही सर्वोच्च शिखर आहे कर्नाटक या राज्यात. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राचीन भाषेत जातक कथा लिहिली गेल्या? कोणत्या भाषेत लिहिले गेले प्राचीन भाषेत? तर हे लिहिलेले आहे पाली या भाषेत. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, ऑक्टोपस डॅश डॅशचे उदाहरण आहे. कशाचे उदाहरण आहे ऑक्टोपस? तर हे आहे अपृष्ठवंशीय प्राणी. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, Pick the synonym for the word pliable. याचा मराठीत अर्थ काय होईल प्लिएबलचा? लवचिक. तर याचा सिनोनिम काय आहे? तर हे आहे फ्लेक्झिबल. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भीमा नदीचा उगम महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात होतो? भीमा नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात होतो? तर हे होत आहे पुणे या जिल्ह्यात. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मराठी भाषा दिवस डॅश डॅशला साजरा केला जातो. केव्हा साजरा केला जातो मराठी भाषा दिवस? तर हा 27 फेब्रुवारीला साजरा केला जातो मराठी भाषा दिवस. पुढचा प्रश्न, वन संशोधन संस्था फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट कोणत्या शहरात स्थापन केले आहे? कोणत्या शहरात स्थापन केलेले आहे? तर हे आहे डेहराडून या शहरात. डेहराडून या शहरात. पुढचा प्रश्न, लोकसभेत एका वर्षातील किती सत्र आयोजित केले जातात? किती सत्र आयोजित केले जाते लोकसभेत एका वर्षात? तर 3 सत्र. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, आपलेच दात आणि आपलेच ओठ या म्हणीचा अर्थ खालीलपैकी कोणतं ते ओळखा. आपलेच दात आणि आपलेच ओठ, तर याचा अर्थ होतोय आपलेच जवळचे व्यक्तीमुळे होणारा त्रास किंवा नुकसान. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.